नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत पफ स्लीव्स. आता सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेली पफ स्लीव्स. आता पफ स्लीव्स खूप साऱ्या व्हरायटीच्या आहेत. त्याच्यात एक ट्रेंडमध्ये असलेली स्लीव्स म्हणजे आपल्या शोल्डरला इथं थोडासा फुगा असतो. काही काही म्हणजे बऱ्याच बायकांना शोल्डरला जास्त फुगा आवडत नाही, थोडासाच फुगा आवडतो. त्याच्यासाठी कशा प्रकारे आपल्याला बाहीची प्रॉपर कटिंग करायची त्याच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर इथे बघा, आजच्या बाहीची जी कटिंग आहे ते 9 इंचाची बाही आहे आणि दंडघेर आहे 5.5 इंच. याप्रमाणे आपल्या आजच्या बाहीची कटिंग होणार आहे. ओके, तर इथे लक्षात घ्या, सगळ्यात अगोदर आपल्याला 9 इंचाची बाही, त्याच्यात 1 इंच ऍड करून इथं 10 इंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, इथे बघा अशा प्रकारे 10 इंच मार्किंग केलं. तसंच इकडच्या साईडला पण इथं आपल्याला 10 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ही लाईन सरळ आखून घ्यायची आहे अगोदर. ओके, त्याच्यानंतर बघा आता इथं आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3 इंच. 9 इंचाची बाही आहे म्हणून इथे मी कॅप हाईट 3 इंच घेतलेली आहे. 10 इंचाच्या पुढे असेल तर तुम्ही 3.5 इंच घेतलं तरी चालेल. त्याच्यानंतर बघा, मी सोपी पद्धत सांगते तुम्हाला बाही कटिंग करण्याची, कारण काय होतं ना, फुग्याची बाही ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस बऱ्याच वेळा आपण इथं प्लेट्स टाकल्या की बाही आपली साईडला जोडायला कमी पडते. मग तुम्ही या पद्धतीने एकदा कटिंग करून बघा, तुम्हाला बाही अजिबात कमी पडणार नाही. याची स्टिचिंग पण मी तुम्हाला दाखवेल, मग तेव्हा समजेलच तुम्हाला की बाही कशा पद्धतीने आपली तयार होते. इथे बघा, ह्या 2 लाईनी तयार झाल्या. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे मुंडा. आता जेवढा पण मुंडा असेल त्याचा हाफ इंच हाफ करून इथं आपल्याला टाकायचा आहे. तर ह्या जो ब्लाऊजचा मुंडा आहे तो आहे 17 इंच, तर त्याचा हाफ करून मी इथं 8.5 इंच मार्किंग करते. इकडे साईडला कपडा कमी आहे, जे आपण मार्जिन घेणार आहोत 1.5 इंचाचं, ते मार्जिन कमी आहे इथं, तर मी नंतर जॉईन करेन पण. तर इथे बघा, मुंड्याचा आपण इथं अर्धा भाग करून घेतला आणि इथून आपल्याला आकार द्यायचा आहे बाहीचा. ओके, तर इथे बघा असा परफेक्ट असा आकार द्यायचा आहे. आणि इथं आपल्याला आता पफ स्लीव्ह आहेत त्याच्यामुळे फ्रंट पुढच्या आकाराची जरूरत पडत नाही, पण तरी पण ज्यांना येत नसेल त्यांच्यासाठी सांगते. इथे बघा, आतमध्ये आपल्याला 0.75 इंच किंवा 3 लाईन एवढं मापीन असा आपल्याला इथं पुढचा आकार द्यायचा असतो. ओके, आणि इथं दंडघेर आहे आपला 5.5 इंच आणि 1.5 इंच किंवा 1.75 इंच, तुम्हाला जेवढं शिलाई मार्जिन घ्यायचं असेल तेवढं इथं तुम्ही घ्यायचं आहे. आणि ही 2 लाईन आहेत त्या जोडून घ्यायची आपली. ही आहे फिटिंगची लाईन आणि मार्जिनसाठी आपण साईडला कपडा जोडणार आहोत नंतर. ओके, ही झाली बेसिक स्लीव. आता पफसाठी आपल्याला वरती किती कपडा घ्यायचा तर मी सांगते इथं बघा, तुम्हाला जर एकदम नॉर्मल पफ हवा असेल ना तर त्याच्यासाठी तुम्ही 2 इंचापासून 3 इंचापर्यंत घेऊ शकता. तर इथं आपण 2.5 इंचावर पफसाठी घेऊया. ओके, इथं मी 2.5 इंच घेतलं. आता नेमका आकार कुठून द्यायचा तर त्याच्यासाठी एक सोपी पद्धत सांगते. हा जो आपण शेप दिलेला आहे ना मुंड्याचा, त्याचा बरोबर हाफ करून घ्यायचं. ओके, आणि वरच्या जिथं आकार दिला तिथे एक मार्किंग करून घ्यायचं.
आणि नंतर हा जो आपला पॉइंट आलेला आहे ना, इथून बघा अशा प्रकारे इथून असं वरती घेऊन असा राऊंड मध्ये हलकासा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, इथे बघा अशा प्रकारे आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण प्लेट द्यायला चालू करू तेव्हा आपल्याला ही जी आपली उंचीची लाईन आहे ना, जिथं आपण बाहीची उंची टाकली इथे बघा, इथून आपल्याला प्लेट द्यायला चालू करायच्या. इथून प्लेट द्यायला चालू करायच्या नाहीत. कधी कधी काय होतं, आपण शेप इथून दिलेला असतो म्हणून इथून चुने द्यायला चालू करतो, मग आपली बाही जोडायला कमी पडते. त्याच्यामुळे प्लेट द्यायला जिथं आपण उंचीची लाईन टाकलेली आहे ना, इथून आपल्याला प्लेट द्यायला चालू करायचं. त्याच्यासाठीच मी इथेही तुम्हाला लाईन आखून दाखवलेली आहे, म्हणजे ज्यांना समजत नाही त्यांच्यासाठी इझी जाईल म्हणून ही तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर इथून आपल्याला प्लेट द्यायला चालू करायचे आहे. तर इथे बघा एवढी सोपी आहे पफ स्लीव्स कटिंग करण्याची. तर आता ही आपण कटिंग करून घेऊया. ओके, आणि इथे बघा आपल्याला साईडला 1.5 इंच कपडा कमी पडत होता ना, तो लगेच इथं साईडला आपण असं अर्धा इंच याच्यावर ठेवून इथे बघा अशा प्रकारे याच्यावर ठेवायचं. आणि साईडला तुम्हाला जेवढं पण शिलाई मार्जिन घ्यायचं असेल तेवढं घ्यायचं. तर इथे बघा मी 1.75 इंच ब्लाऊज मध्ये मी 1.75 घेतलंय, त्याच्यामुळे याच्यात पण मी 1.75च घेणार आहे. तुम्ही जेवढं पण ब्लाऊज मध्ये घेतलं असेल तेवढंच इथं आपल्याला घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर ह्या दोन फिटिंगच्या लाईन आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर आता हे आपण कट करून घेऊया. तर इथे बघा ही आपली परफेक्ट अशी स्लीव्ह कटिंग करून झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं आणि इथं लगेच नॉच लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला समजतं बरोबर हा मधला भाग आहे आणि आपल्याला इथून आपल्याला चुने द्यायला चालू करायचे आहेत. हे नॉच कंपल्सरी द्यायचं, म्हणजे आपले कमी जास्त चुन्या होत नाहीत दोन्ही साईडला. ओके, तर इथे बघा आता आपण मेन कपड्यावर ठेवून याची कटिंग करून घेऊया. इथे बघा हा ब्लाऊज पीस आहे, असं डबल फोल्ड करून घेते मी ब्लाऊज पीस. आता या ब्लाऊज पीसला पण आता ब्लाऊज पीस छोटाच आहे त्यामुळे दोन्ही साईडला जॉईंट येणार आहे. ते तेव्हा अशा प्रकारे ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे.
आणि इथे बघा हे कमी जास्त पार्ट आहे तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे, तरच आपले जॉईंट सरळ बसतात, नाही तर मग वाकडे तिकडे येतात. आणि एकाचा जो फोल्ड भाग आहे तो पण इथे आपल्याला कट करून टाकायचा. इथे बघा आपली बाहीची कटिंग झालेली आहे. आता आपण याची स्टिचिंग करूया. तर इथे बघा मी बाहीला अस्तर जोडून घेतलेला आहे, दोन्ही मेन कपड्याला आणि बाहीला दोन्ही याला अस्तर जोडून घेतलेला आहे. आणि इथे बघा ब्लाऊज पीसच्या सरळ भागावर आपल्याला जे अस्तरची आपण कटिंग केलेली आहे बाहीची ती सरळ बाजूने ठेवून एक शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे बघा अशा प्रकारे पलटी करायची आणि नंतर त्याच्यावर आपल्याला एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. दाब शिलाई मारून झाल्याच्या नंतर अस्तर परत आतल्या साईडला टाकून परत एक वरून आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आणि नंतर चारही बाजूला शिलाई मारून आपला जो ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे आपल्याला कट करून टाकायचा आहे. ओके, तर इथे बघा आपला ब्लाऊज पीसचा पूर्ण कपडा कट करून झालेला आहे. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लेट्स कुठून द्यायच्या. तर इथे बघा आपण जिथं नॉच केलेला होता ना जेव्हा आपण बाही कटिंग केली तिथेच परत एकदा सरळ आपल्या ब्लाऊज पीसच्या साईडने परत एकदा नॉच करून घ्यायचा आणि तिथून आपल्याला अगदी छोटे छोटे प्लेट द्यायचे, एकदम छोटे छोटे बारीक, म्हणजे खूप छान पफ येतो आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं. पण प्लेटची जी तोंड आहेत ते ऑपोजिट साईडला ठेवायचे, म्हणजे अर्ध्यामध्ये राईट साईडने दिल्या तर अर्ध्यामध्ये लेफ्ट साईडला, म्हणजे दोन्ही प्लेटचे तोंड जे आहेत ते समोरासमोर आले पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला इथं चुने देऊन घ्यायचे आहेत. ओके, तर इथे बघा आता बाही आपली तयार झालेली आहे चुने देऊन. त्याच्यानंतर आता मी जोडून पण दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की बाही आपली कमी पडत नाही. तर इथे बघा बरोबर मी मधोमध नॉच करून घेतला आणि नंतर मधोमध चेक केली बाही आपली बरोबर आहे का. तर तुम्ही इथं बघू शकता जी बाही आहे ती एकदम परफेक्ट अशी आलेली आहे, अजिबात थोडी सुद्धा कमी पडलेली नाही. तर ह्याप्रमाणे तुम्हाला ही कटिंग करून बाही स्टिच करून बघायची आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही खूप सोपी अशी पद्धत तुम्हाला कशी वाटली ते हे कमेंट करून नक्की सांगा. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.